अजित पवारांच्या सभेत शरद पवारांच्या समर्थनार्थ घोषणा लागल्याची माहिती समोर येते. घोषणाबाजी करणाऱ्यांवरती कार्यकर्त्यांनी हातही उगारला. चार मार्चला पुण्यातल्या शिरूरमध्ये ही सभा झाली होती आणि त्या सभेतला एक व्हिडिओ आता समोर आलेला आहे.
आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सात महिन्यांनी आपल्या इथं आलेले आहेत.
आणि आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्याला अपडेट देत आहेत. तुषार, हा नेमका काय प्रकार आहे?
नक्कीच नम्रता, आपण जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये अजित पवारांच्या सभांचं सत्र सर्वत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्याच धर्तीवरती शिरूर लोकसभेमध्येही तशीच सभा अजित पवारांची आयोजित करण्यात आली होती आणि ही सभा दिलीप वळसे पाटलांच्या विधानसभा क्षेत्रात आयोजित करण्यात आली होती. मात्र या सभेमध्ये काही कार्यकर्त्यांनी दिलीप वळसे पाटलांचं भाषण सुरू झालं त्याच वेळेस उठून शरद पवारांच्या नावाने घोषणा दिल्या, जय जयकार केल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. या घोषणांमध्ये सुप्रिया सुळेंचा विजय असो, शरद पवारांचा विजय असो, अशा ह्या घोषणा होत्या आणि त्यामुळे एकंदरीत वातावरण तिथं ढवळल्याचं पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसांपूर्वी अशीच घटना ही दिलीप वळसे पाटलांच्या समोरच घडली होती, ती म्हणजे पाबळ या ठिकाणी जे विधानसभा क्षेत्र दिलीप वळसे पाटलांचं आहे ते त्या ठिकाणी भाषणाला गेले होते. बैलगाडा शर्यतीचं आयोजन होतं, तिथेही त्यांना अशाच रोषाला सामोरे जायला लाग-, जावं लागलं होतं. आणि आता पुन्हा एकदा अजित पवारांच्या समोर दिलीप वळसे पाटलांचं भाषण सुरू असताना कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या आणि त्या घोषणा दिल्यानंतर त्या कार्यकर्त्यांना दिलीप वळसे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की काढत सभेतून बाहेरही काढल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळं एकंदरीत सध्याच्या राजकीय परिस्थिती पाहता शरद पवारांचं वलय हे पुन्हा एकदा अधोरेखित होताना पाहायला मिळतंय. नम्रता.
धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीबद्दल.